ST कामगार संघटनेचा, महाराष्ट्र ST. हम सब एक है, हम सब एक है, हमार युनियन हमार युनियन आमच्या मागण्या सेवानिवृत्ताची देणी.
हमारी ताकत, हमारी ताकत. मान्य करा.
काय आंदोलन आहे, कशासाठी बसलात आपण उपोषणाला?
ST कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षाच्या समस्या आहेत. ST कामगार संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा प्रयत्न करूनही त्या सुटलेल्या नाहीत. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून आज राज्यव्यापी आमरण उपोषणाचा निर्णय महाराष्ट्र ST कामगार संघटनेने घेतलेला आहे. ST कामगारांच्या ज्या समस्या आहेत, जो आमचा 2016चा थकीत वेतन करार आहे तो अद्याप झालेला नाही. वेतनातील ज्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करण्याबाबत अनेक वेळा प्रशासनाला विनंती करूनही त्या दुरुस्त करण्यात आलेल्या नाहीत. तसेच अनेक प्रकरणामध्ये ST कामगारांना नाहक त्रास देणारे परिपत्रक निर्माण झालेले आहेत, ते रद्द करण्यासाठी ST कामगार संघटना प्रयत्नशील आहे. अशा अनेक समस्या घेऊन आजचं हे आंदोलन ST कामगार संघटनेने संपूर्ण राज्यभर उभा केलेलं आहे.
ठीक.